नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे महाराष्ट्र पोलीस भरतीमधील धुळेमधील पेपर 2019ला झालेला. 2019ला फॉर्म भरून घेतले आणि 2021ला पेपर झाला लॉकडाऊन कोरोनामुळे. चला तर आपण पाहूया मराठी व्याकरण. ते मराठी व्याकरणचे प्रश्न पाहूया. मराठी तर इथं संधीवरचा एक प्रश्न आला. संधी सदाचार, सदाचार, सदाचार. तर सत अधिक आचार हे त्याचा आन्सर होतं. आन्सर त, त बदल द म्हणजे तृतीय व्यंजन संधी. इथं तृतीय व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधीचा नियम आहे हा. सदाचार, सत अधिक आचार, सदाचार, सदाचार. आता दुसरं गोडवा. गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा आलता. गोडवा, गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा आलता. गोडवा या शब्दाचा प्रकार भाववाचक नाम. भाववाचक नाम गोडवा या शब्दाचा प्रकार आहे भावाचक नाम. उंबराचे फुल, उंबराचे फुल म्हणजे आलं उंबराचे फुल, उंबराचे फुल, उंबराचे फुल म्हणजे काय आलं? उंबराचे फुल म्हणजे नेहमी भेटणारी वस्तू, क्वचित भेटणारी वस्तू, सुंदर व्यक्ती किंवा अप्रतिम व्यक्ती. इथं क्वचित भेटणारी व्यक्ती हे त्याचा आन्सर आहे. क्वचित भेटणारी वस्तू किंवा व्यक्ती, क्वचित भेटणारी व्यक्ती, क्वचित भेटणारी व्यक्ती. आता पोपट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आलं. पोपट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप, पोपट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप, पोपट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप मैना. मैना असं होतं, मैना, पोपटचं मैना. आता देव या शब्दाचे अनेक वचन आले. देव, धडकन मधला देव नाही तर देव या शब्दाचं अनेक वचन देवच होते. धडकन मध्ये अक्षय कुमार, देव या शब्दाचं देव. मराठीत कोणती विभक्ती प्रत्ययरहित आहे? कोणती विभक्ती मराठीत?
मराठीत कोणती विभक्ती प्रत्ययरहित आहे, प्रत्ययरहित आहे असा अर्थ, तर प्रथम आहे. प्रथमा, प्रथमा विभक्तीला काहीच प्रत्यय नाही. द्वितीयाला सलाते सलानाते, द्वितीयाला सलाते सलानाते, तृतीयाला नेसी, सप्तमी तय्या असा आहे. आता पुढला प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही ते ओळखा म्हणजे. कोणता शब्द विशेषण नाही ते ओळखा म्हणजे. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही, तर ह्याचे ऑप्शन गोड, कडू, दही. गोड, कडू, दही, मी होतं. याचा ऑप्शन मी आहे. मी हा शब्द विशेषण नाही. खारट या शब्दाची जात ओळखा. खारट, खारट या शब्दाची जात ओळखा. खारट, खारट हा शब्द कसा मिठाबद्दल, खारट म्हणजे विशेष माहिती सांगायला, म्हणून विशेषण. खारट हे काय विशेषण आहे. खारट हे विशेषण. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे वाक्याचा अर्थ. आता राम आंबा खातो, राम आंबा खातो. वाक्याचा अर्थपूर्ण क्रियावाचक, अर्थपूर्ण करणारा शब्द हा खातो. हे काय करायला? वाक्याचा अर्थ पूर्ण करायला. ह्याला काय म्हणतात? त्यालाच क्रियापद असे म्हणतात. क्रियापद, क्रियापद असे म्हणतात. तर त्याला क्रियापद असे म्हणतात. आता पुढला प्रश्न पाहूया. पुढला प्रश्न, आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? आसपास, आसपास, आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? आसपास, आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? आसपास, आसपास म्हणजे जवळ, स्थलवाचक आहे, स्थलवाचक, स्थलवाचक. आसपास हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोग्य अव्यय ओळखा. पक्षी, पक्षी झाडावर बसतो, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोग्य अव्यय ओळखायचे. शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय हे वर हे काय शब्दयोगी अव्यय आहे वर. तर याच्यामध्ये काय, पक्षी झाड वर बसतो, हे झाडाला वर हा प्रत्यय लागला, त्याच्यामुळे वर हे शब्दयोगी अव्यय आहे. वर हे शब्दयोगी अव्यय आहे. आता पुढील प्रश्न पहा.
पुढील खालीलपैकी शब्दयोग्य अवयव कोणता? शब्दयोग्य अवयव, शब्दयोगी शब्दयोग्य अवयव, शब्दयोग्य अवयव कोणता? तर समोर ह्याच्यामध्ये ऑप्शन काय? मनुष्य, प्राणी, वा वा, समोर. शब्दयोग्य अवयव हे समोर आहे, इथं समोर शब्दयोग्य अवयव, समोरासमोर हे शब्दयोग्य अवयव. परंतु बाकी ही उभयान्वयी अवयव काय सुचवतात? परंतु बाकी, परंतु बाकी, परंतु बाकी हे ही उभयान्वयी अवयव काय सुचवतात? न्यूनत्वबोधक सुचवतात. न्यूनत्व, न्यूनत्व सुचवतात. परंतु, परंतु बाकी हे न्यूनत्व सुचवतात. परंतु बाकी हे न्यूनत्व सुचवतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच पेपर सोल्युशन किंवा छोट्या छोट्या ट्रिक आपल्या YouTube चॅनलवर खूप उपलब्ध आहेत, ते सुद्धा बघून घ्या. पुढील वाक्य योग्य योग्य केवल प्रयोग्य अव्यय लिहा. पुढील वाक्यात योग्य केवल प्रयोग्य अव्यय लिहा. डॅश उद्गारवाचक चिन्ह, किती, किती उंच, उंच मनोरा, मनोरा हा, किती उंच मनोरा हा, किती उंच मनोरा हा. याच्यामध्ये काय आहे? अबब, अबब, अरे रे, अरे रे, आई आई, आई आई, आई आई, इश, इश. हे काय आहेत? हे त्याचे पर्याय आहेत. अरे रे, आई आई, इश. तर अब्बा किती उंच मनोरा हा, अरे रे किती उंच मनोरा हा, आई आई किती उंच मनोरा हा, इश किती उंच मनोरा हा. तर त्याच्याबद्दल अबाबा हे उत्तर बरोबर आहे. तो नेहमी उशिरा येत असतो. या वाक्यातील काळ ओळखा. तो नेहमी, तो नेहमी उशिरा येत असतो. तो नेहमी उशिरा येत असतो. काळ ओळखा. तर हे काय येत असतो, येण्याची क्रिया चालू आहे, त्याच्यामुळे काय रीती वर्तमान काळ.
रीती वर्तमान काळ. तो नेहमी उशिरा येत असतो. तर तो नेहमी उशिरा येतो हा कोणता काळ आहे? रीती वर्तमान, म्हणजे येण्याची क्रिया चालूच आहे, त्याच्यामुळं रीती वर्तमान काळ. राजहंस या नामाचे स्त्रीलिंगी रूप राजहंस. राजहंस, राजहंसचं काय होतंय? स्त्रीलिंगी रूप. स्त्रीलिंगी रूप राजहंसचं स्त्रीलिंगी रूप काय? राजहंसी. राजहंसी, राजहंसी. माग आपल्याला देवाचं आलतं, देवचं अनेक वचन आलतं, देवचं अनेक वचन देवच होते. घोडा या शब्दाचे योग्य सामान्य रूप घोड्याला. घोडा या शब्दाचे सामान्य रूप, योग्य सामान्य रूप घोड्याला. घोड्याला. घोडा या शब्दाचं सामान्य रूप घोड्याला असं होतंय. महाराणीचा, पुढील प्रश्न, महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. महाराणीचा, चा, ची, चे हे प्रत्येक कोण्या विभक्तीमध्ये आहे हे नक्की कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा. महाराणीचा, महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. चा प्रत्यय लागले म्हणजे काय? चा प्रत्यय लागले म्हणजे षष्ठी. षष्ठी विभक्तीमध्ये तुम्हाला हे पाठच पाहिजे. षष्ठी विभक्तीमध्ये चा, ची, चे हे प्रत्यय लागतात षष्ठीमध्ये. पंचमीमध्ये आता हे पाठ पाहिजे. पंचमी, पंचमीमध्ये ऊन हुन, ऊन हुन. हे कसं लक्षात ठेवायचं? आपण दिवस मावळता, दिवस मावळता आपल्याला ऊन लागते की नाही, त्याच्यामुळे 5 वाजता प पासून 5 वाजता ऊन हुन, ऊन हुन, ऊन हुन असं लक्षात ठेवायचं. ऊन हुन. षष्टीचं चा ची चे असं लक्षात ठेवायचं. चतुर्थी, चतुर्थी, चतुर्थीचं काय? सलाते, सलाते, सलानाते, सलाते सलानाते, सलाते सलानाते. हे कशाचे आहेत? चतुर्थीचं. द्वितीयाचे पण सेमच आहेत. सलाते सलानाते. द्वितीया, द्वितीया, द्वितीयाचं पण सलाते सलानातेच आहे. सप्तमीचं तय्या आहे. सप्तमी, सप्तमीचे तय्या, तयार. आता पुढं काय? मला जिना चढवतो. मला मला जिना जिना चढवतो. चढण्याची क्रिया. आता समजा हा डोंगर, हा डोंगर आहे, असा नाही डोंगर इतका हो का, आता हे डोंगर आहे. आता हे मी आहे इथं, इथं मी आहे. पहिले मला काय व्हायचं, डोंगर चढवायचा नाही, तर आता डोंगर चढवतोय. आता म्हणजे काय शक्य व्हायला ते, म्हणून काय तर शक्य, मला डोंगर चढवतोय, शक्य कर्मणी. मला जिना चढवतो तर काय वाटतंय, शक्य व्हायला की आता म्हणजे ती की हे क्रिया शक्य व्हायला, त्याच्यामुळं शक्य कर्मणी प्रयोग. आता समास, समासावर एक प्रश्न आला, आई वडील, आई वडील, आई वडील समासावर, तर आई आणि वडील, आई आणि वडील हे काय द्वंद्व समास आहे. दोन्ही पद महत्वाचे आहेत, आई पण महत्वाची, वडील पण महत्वाचे, त्याच्यामुळं द्वंद्व समास. आई वडील हे द्वंद्व समास, हे पद द्वंद्व समासाचं आहे. आता इथं पहा पुढला प्रश्न, हरिहर या शब्दातील दोन पदामध्ये वापरलेले चिन्ह कोणते? हरिहर या शब्दामध्ये चिन्ह कोणतं? म्हणजे आता तुम्हाला हे चिन्हाचा सर्व अभ्यास पाहिजे, त्याच्याबद्दल हे कोणतं चिन्ह आहे, प्रश्नार्थ, प्रश्नार्थी. हे कोणतं आहे, उद्गारवाचक, उद्गार्थी, उद्गार्थी. हे चिन्ह असे तुम्हाला पाठच पाहिजे. तर हरिहर ह्या शब्दामध्ये कोणतं, हरी हरिहर, हरिहर हे चिन्ह विचारले इथं. हरिहर या शब्दामध्ये कोणतं संयोग चिन्ह आहे, संयोग, संयोग चिन्ह. हरिहर या शब्दामध्ये संयोग चिन्ह आहे. आता अवतरण चिन्ह इथं, अवतरण, अवतरण चिन्ह, अवतरण चिन्ह कसं असतंय? अवतरण चिन्ह म्हणजे असं, हे काही असं असतंय. हे एखादा शब्द इथं लिहिला, गणेश लिहिला, गणेश मध्ये असं अवतरण चिन्ह असं असतंय. इथं ह्या ज्या शब्दाला महत्वाचं असते ते शब्द दाखवण्यासाठी. आता कृष्णाजी केशव दामले, कृष्णाजी, कृष्णाजी केशव दामले, कृष्णाजी केशव दामले. कृष्णाजी केशव दामले या साहित्यिकांचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव काय आहे? केशव कुमार, केशवसूत, कुसुमाग्रज, दिवाकर. तर कृष्णाजी केशव दामलेचं केशवसूत हे टोपण नाव आहे. केशवसूत, केशवसूत हे टोपण नाव आहे. आता इथे दिलंय घर कोंबडा. घर कोंबडा म्हणजे घर कोंबडा म्हणजे घर कोंबडा या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द म्हणले. विरुद्धार्थी, विरुद्धार्थी. घर कोंबडा या शब्दाचे काय दिले? विरुद्धार्थी शब्द. भटका, अळशी, कामूस, घर जावाई. विरुद्धार्थी दिलाय, त्याच्यामुळे काय ते भटका येते, भटका, भटका. सलाम या कविता संग्रहाचे कवी कोण? सलाम, सलाम या कृष्णाजी केशव दामलेचं केशवसूत हे लक्षात ठेवा. घर कोंबडाचं भटका हा लक्षात ठेवा, विरुद्धार्थी लक्षात ठेवा. आई वडीलचं द्वंद्व समास हे पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आई वडीलचं द्वंद्व समास हे पण लक्षात ठेवा. सलाम, सलाम या कविता संग्रहाचे कवी कोण? तर इथं कोण आहे? मंगेश पाडगावकर. मंगेश पाडगावकर. मंगेश पाडगावकर हे सलाम या कविते संग्रहाचे कवी आहेत. आता मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? तर मित्रांनो, मराठीत एकूण वर्ण 52 आहेत. तर इथं 52 हा पर्याय दिला नव्हता, 52 दिला नव्हता. काय दिले ते? 84, 12, 48 आणि 32. तर मित्रांनो, पर्यायामध्ये जर 52 किंवा 50 जर नसेल तर 48 हे करा पर्याय. चला मित्रांनो, तर इथं मराठीचे क्वेश्चन संपलेले आहे. पुढील भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठं आहे? दिल्ली येथे. खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद कोण करते खेडेगावात? तर ग्रामसेवक करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ, छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.